सो हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या विथ नेहा पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता आम्ही चाललो आहेत ठाण्याला बिझनेस जत्रासाठी. सो जशा वेगवेगळ्या जत्रा असतात तशीच एक बिझनेस जत्रा आहे आणि त्याच्यासाठी आमच्या संपूर्ण फॅमिलीला इन्व्हाइट केलं आहे. तर आम्ही आता चाललेत बिझनेस जत्राला ठाण्याला. आणि येस, तिथे म्हणजे आता एक्झिबिशन कसे असतात तसंच त्याच त्याच टाईपचे म्हणजे असे वेगवेगळे छोटे मोठे टा बिझनेसमॅन तिकडे आले असणार मराठी, त्यांनाच भेट देण्यासाठी आता आम्ही चाललेत. सो आता आपण तिकडे जाऊया आणि बघूया. Bye bye. आता आम्ही जातोय.
चला लागले ते बोल.
भूक लागले तर खायला पण लागलो. सिद्धूचं झाले खाऊन म्हणून तो आता गपचूप आहे.
हा, मी काय खाल्लं नाही अजून तुमचं.
वहिनीच आमची बाई नुसतं बॅग भरून खावा लागले.
ती लपवीला बघ असं.
आम्ही जातोय.
चला लागले ते बोल.
भूक लागले तर खायला पण लागलो. सिद्धूचं झाले खाऊन म्हणून तो आता गपचूप आहे.
हा, मी काय खाल्लं नाही अजून तुमचं.
वहिनीच आमची बाई नुसतं बॅग भरून खावा लागले.
ती लपवीला बघ असं.
बिझनेस जत्रेला झाले का जत्रेला झाले काय माहिती.
नाही.
बिचारा दादाच काय सिरियसली ड्रायव्हिंग करते.
सागर आहे बुका.
सो आता आम्ही इकडे पोहोचलेत. आता मध्ये जाऊ आणि मग तुम्हाला दाखवते. सो ही आहे सोबत आमच्या. सो गाईज, आता आम्ही सगळेजण आलेत, पण कोण कोण यायचे बाकी आहेत म्हणून आम्ही ते गेटवरच थांबलेत. सगळे आले का आम्ही एकदा सगळी फॅमिली एंट्री एकदम एकत्र घेणार आहेत. सो आता आम्हाला हे असे बँड दिलेत सगळ्यांना. सो आता आम्ही मध्ये चाललोय, हे बघूया आपण.
ओळखले आहे.
सो आता आम्ही ते अवॉर्डसाठी बसलोय.
फॅशन या कॅटेगरीमध्ये त्यांना लक्षवेधी गुण आणि काय योगायोग जुळून आलाय बघा, तिघींसोबत या शक्तीसोबत ब्रह्मा, विष्णू आणि महेश उभे आहेत. दत्तगुरूंचा आशीर्वाद.
सो आता वहिनीचा अवॉर्ड रिसीव्ह करून झाला आहे. सो आता जे पण स्टॉल्स आहेत तिकडे आम्ही व्हिजिट करायला चाललेत. सो आता आपण खाली जाऊन बघूया, चला.
थिएटरला जाताना बघितलंय. आज आमचं अखंड कुटुंब बिझनेस जत्रा बघायला सुद्धा आलाय. मंगळा पाटील परिवाराचा मी प्रत्येक सदस्य सदस्याला सुद्धा आभार व्यक्त करतो.
तुम्ही स्किल करा आणि फॅमिलीचा सपोर्टही घ्या आणि फॅमिलीजलाही मी सांग- सांगेल की तुम्ही त्यांना सपोर्ट करा. ह्या सगळ्या गोष्टीने एक वुमन एंटरप्रेनर बिझनेस वर्ल्डमध्येही उतरू शकते आणि त्याच्यासाठी हा अवॉर्ड मला मिळालेला आहे आणि आजपासून ही प्रेरणाही घ्या. धन्यवाद.
कमी झाले तरी नवीन बाजू.
बाजू
आमच्या वहिनीला भेटला अवॉर्ड आणि तिला कॉंग्रॅच्युलेशन्स. वहिनी, कसं वाटते?
खूप छान, एकदम मस्त. आणि फर्स्ट मी यंग एंटरप्रेनर होते ह्याच्यामध्ये. सो मला असं वाटतं की तुम्ही पण माझ्याकडून इन्स्पिरेशन घ्या आणि मंगळा पाटील परिवारामध्ये अजून असेच अवॉर्ड मिळत राहिले पाहिजे महिला एंटरप्रेनर म्हणून.
ये
ठीक आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
हा बोला. खरं तर आज आमच्या कुटुंबातील सौभाग्यवती श्वेता गणेश पाटील हिला जो पुरस्कार मिळालेला आहे तो पुरस्कार तिच्या समवेत समस्त मंगळा पाटील परिवार, त्याचबरोबर गावरेपाडा गावातील ग्रामस्थ, तिचा माहेरचं घर वैतरणामधील तिचं माहेरचं घर त्यांना ह्या सगळ्यांना समर्पित होतोय. सगळ्या परिवारातील सदस्य म्हणजे हे वन पर्सन फॅमिली आले इकडे. पण मी खरंच श्वेता आणि माझ्याकडनं जे मंगळा पाटील परिवारातील सगळे सदस्य इकडे आहेत, मी खरंच मनापासून तुमचा आभार व्यक्त करतो. मी उदाहरण तेवढंच देतो की प्रत्येक कुटुंब पिकनिकला जातो, एखादा कुटुंब पिक्चरला जातो. मी त्याच्या समवेत आमच्या युवकांना, आमच्या घरातील लोकांना बिझनेस जत्रा बघून आपण उद्योजक सुद्धा कसं होऊ शकतो या अनुषंगाने आम्ही सगळे आज आलो. खरंच भरून सुद्धा येते, कारण फार महत्वाचा पुरस्कार म्हणजे माझ्या सौभाग्यवती माझ्या पत्नीला भेटलाय. माझा कुटुंब आनंद आहे. माझ्या खास करून या महिलांना हा समर्पित आहे. ती फार चांगलं बोलली की महिलाही सुद्धा घरातले एंटरप्रेन्योर आहे आणि या एंटरप्रेन्योर महिलेने सगळंच करावं. या अनुषंगाने श्वेताचे जे विचार आहेत मी शंभर टक्के सोबत आहे. परंतु मला आज हेही समजलं की या विचारांना अखंड कुटुंब जोडलेलं आहे. मनापासून सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. बोला येलकोट येलकोट.
सो आता मी स्टॉल व्हिजिट करायला लागले. तर पहिलाच आहे, स्टॉलचं नाव आहे काय, ह्यांचं कुशन आहे, टॉवेल्स, बेडशीट, असं बरंच काय काय आहे यांच्या स्टॉलला. काय बघते ताई? सो आता इथे गेम आहे. त्यांनी खाली असं इथे सगळं मिस मिसमॅच आहे. आता ते खाली लावले त्याच्याप्रमाणे अरेंज करायचं. बघू आता.
आणि ते केल्यावर काय सांग थर्टी पर्सेंट
ऑफ ऑफ मी सांगते आता, बघूया. जंबल करायला लावले त्यांनी आणि आता हर्षांगी आता ट्राय करते, बघूया तिचं मॅच होते का.
बघूया किती पर्सेंट डिस्काउंट आणते. ओ, पहिलाच घालवला. दोन मॅच झाले, दोन मॅच झाले. सो आता आपण या स्टॉलला बघूया काय आहे. सो इथे आहे अल्कलाईन वॉटर. बघ ग पिऊन बघू. एक्सप्रेशनने सगळं जाणून गेली मी. नॉर्मल वॉटर, नॉर्मल. तुम्हाला कसा लागला? हा.
आपण घरी पण बनवू शकतो. आपण घरी पण बनवू शकतो. याचे बघित याचे व्हिडिओ बघितलेले आहेत ना?
व आता आम्ही वरती चाललोय फर्स्ट फ्लोअरला. बघूया, लिफ्ट येते. वेट करतो लिफ्ट कधी येईल. सो चला, आता इकडे बघूया आपण. सो आता आपण चामुंडा क्रिएशन यांच्या स्टॉलला व्हिजिट करतोय. तर तुम्ही
अशी साडी सुरेख बाई जी मला छान दिसेल, अशी साडी सुरेख बाई जे सगळ्या मला विचारतील आणि अशी साडी सुरेख बाई जी माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या खिशाला परवडेल, अशी तुम्हाला कुठे मिळेल? चामुंडा क्रिएशन आहे ना, नक्की भेट द्या चामुंडा क्रिएशनला. तुम्ही अं, भेट देऊ शकता, कारण की येवल्याच्या ज्या पैठणी आहेत फेमस, त्यांच्या साड्या आपण त्यांच्याच किमतीमध्ये देतो आणि बाकी इतरही व्हरायटी बरीच आहे. अगदी पाचशे नव्वदपासून साड्यांची सुरुवात आहे.
कुठे आहे तुमचे स्टोअर का ऑनलाईन आहे?
मी डोंबिवलीवरनं हे करते. डोंबिवलीमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचा स्टॉल मिळू शकेल. स्टॉक पूर्ण असतो आपला आणि त्यांच्याच किमतीमध्ये आणि क्वालिटी आणि व्हरा आहे व्हरायटी हे सगळंच व्यवस्थित मिळेल तुम्हाला.
ओके. ओ, इकडे आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराज. काय आहे तुमच्या स्टॉलला? घ्या, टेस्ट करा. या स्टॉलला काय आहे ग? असे बँगल्स, कडे वगैरे आहेत. सो यांच्या स्टॉलचं नाव आहे विन्यास पैठणी स्टुडिओ. काय काय बघूया आपण. काय प्राइस आहे? सो आता या स्टॉलला बघूया आपण काय आहे.
मी अ, राजलक्ष्मी आहे, राजलक्ष्मी कार्तिक देशमुख. मी कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे आणि न्यूमी हा माझाच ब्रँड आहे. याच्यामध्ये आम्ही आयुर्वेद आणि मॉडर्न सायन्स असं फ्युजन करून प्रॉडक्ट बनवतो, ज्यामध्ये आपल्याकडे स्किन केअर, हेअर केअर आणि बॉडी केअर असे प्रॉडक्ट्स आहेत. सगळे प्रॉडक्ट जनरली हार्म म्हणजे हार्मफुल केमिकल्स, ब्लिचिंग एजंट असं आपण कुठलेही टाकत नाही. सल्फेट, पॅराफिन, पॅराबिन हे कुठल्याही प्रॉडक्टमध्ये नसतं. ही आमची यू एस पी आहे आणि इफेक्टिव्ह आणि ऑथेंटिक प्रॉडक्ट देण्यात देण्याचा आमचा कल आहे सगळ्यांना.
हे फाउंडेशन आहे, एन जी ओ आहे. आम्ही लहान मुलांना ना शिक्षणासाठी साहित्य वाटप करतो आणि आमचं ना आदिवासी पाड्यामध्ये प्रोजेक्ट, वंचित मुलं आहेत शिक्षणासाठी, तर त्यांच्यासाठी आम्ही हे मदत करतो. तर तुम्ही सुद्धा या ह्याला जॉईन होऊ शकता.
हे हे काय कन्सेप्ट मला समजला नाही, एकदा आपण विचारू या. हे कन्सेप्ट काय कळलं नाही.
सुखान अंतिम संस्कार सेवा आहे. ते आम्ही two within two hours we reach with the सामान, ॲम्ब्युलन्स,
हा, म्हणजे जे पण सामान आणि जे पण लागतात ते तुम्ही लगेच आणून देतात असं?
सगळं विधीचं सामान आणि मॅन पॉवर हे घेऊन आम्ही
पोचतो.
डायरेक्ट जा.
सो आता आपण पाटील काकींच्या स्टॉलला व्हिजिट करूया. हॅलो, तुमचं वेबसाईट वगैरे तर आहेच ना? काय टेस्ट करायचं?
फोन करते.
आम्ही टेस्ट करायला लावले तर आम्हाला केवढं सारं दिलं.
कसं लागतंय?
Mud Studio of India. Wow. So इथे आहेत सगळे हिडन कॅमेराज असतात ना कशा कशामध्ये, जसं की या चष्म्यामध्ये पण आहे, त्या चार्जरमध्ये आहे, अजून कुठे आहे?
सर्वांमध्ये ना, सर्वांमध्ये कॅमेरा.
जेवढे पण प्रोडक्ट्स आहेत ना त्याच्यामध्ये कॅमेराज आहेत. अब मेरे नजरों से सब कॅप्चर हो रहा है. <laughs> घरीच आहे यो. ये बघा, हे आमच्या प्रवीण दादासाठी बरोबर आहे. यंदा कर्तव्य आहे.
सब मोह माया है.
हे वहिनी बरोबर. हितेनला पण दे, हितेनला दे. यंदा कर्तव्य आहे. सेवा विवेक एन जी ओ. इथे काय आहे तुमच्या स्टॉलला?
शॉपिंग होत चाललंय माझं, खाली झालं.
इथे सगळे पेंटिंग्स आहेत, खूप छान छान असे. हे छोटे छोटे मस्त वाटतात ना.
हो, होते का?
काय आहे इकडे?
हे आहे ना, तिकडे हात नको लावू, वरती हात लावू.
तुला काय बनवायचं ते याला हात नको लावू.
ते गरम आहे. चालू झाले, चालू करायला.
जेवण जेवण येते ना.
थ्री डी पेन आहे का?
हा, थ्री डी.
पाटील काकीच्या स्टॉलवर नुसती गर्दी झाली. सगळ्यांनी जाम जाम शॉपिंग केले. सगळं खाऊन घ्यायला.
जाम भूक लागली.
बाय. सो येस गाईज, आमचे बरेचसे असे स्टॉल्स व्हिजिट करून आता झालेले आहेत. सो आता आम्ही इकडून निघतोय. आता पुढे कुठे जातोय माहिती नाही. जर कुठे गेलोच तर मी तुम्हाला दाखवते. सो इथे एंट्रन्सला एक इलेक्ट्रिक रिक्षा आहे. सो गाईज, बिझनेस जत्रामध्ये असं फिरून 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 आमचे पाय दुखायला लागले. सो आता आम्ही जातोय पेट पूजा करने के लिए. म्हणजे आता मी घरीच निघतोय तसे तर.
जाम कंटाळा आलाय.
दादा
ऑफिसच्या सुट्टी बिट्टी काढू नका, फायदा झाला नाही.
आम्ही जेवायला, आता आम्ही चाललो जेवायला.
हा, वहिनीला अवॉर्ड भेटलाय, दादा जाम खुश आहे. येस, आपल्या परिवाराचा अख्खा सन्मान आहे, गावकऱ्यांचा पण आहे आणि त्यांच्या वहिनीच्या माहेरच्यांचा, गावकऱ्यांचा सुद्धा आहे. सो गाईज, आता आम्ही धाब्याला आले आणि आता बघूया, ऑर्डर दिले आम्ही काहीतरी आणि मग त्याच्यानंतर जेवू आणि मग निघू. बिचारा प्रवीण दादा नेहमीप्रमाणे सोय करताना. लवकरात लवकर तुला मुलगी भेटेल.
त्यांचं कर्तव्य आहे.
यंदा कर्तव्य आहे. सगळ्यांचे बिलिंग साठी हे चालले, मी भरते मी बिल, मी भरते मी बिल. काय रे, याने भरू दे बिल.
म्हणजे दिला हजार रुपये. आम्ही पोट भरून जेवलेले आहेत.
तू
आता घरी जाऊन आराम करतो. आराम नाही केला खूप दिवस. आम्ही चोवीस जण आलेले.
ही बघा आमची सगळी मंडळी आता जेवण बिवून मस्तपैकी झालेत, आता चालली घरी. ओ हो जानू, कसं वाटलं तुला ग? ए वहिनी, वहिनी काय घुसपूस नंतर कसं वाटलं?
भारी.
दादा कसं वाटलं?
हे कसं वाटलं
पंधराशे नंबर.
मम्मी, कसं वाटलं?
काय कसं वाटलं? आता घरी जाऊन झोपते, झोपायला भेटणार पण नाही.
वहिनी, दादा,
एकदम मस्त, फर्स्ट क्लास.
ताई, वहिनी, कसं वाटलं?
खूप छान, मस्त एन्जॉय करतोय. अजून घरी जायची कोणाला आठवण आलेली नाहीये.
चल, येस, हिची प्रिलियम्स आहे.
सकाळची संध्याकाळ झाली तरी पण
<laughs>
फक्त मजा मजाच चालू आहे. कोणाला घरात जायची काही पडलेली नाहीये.
हा, सगळ्यांची फॅमिली सोबत नुसती मस्ती. प्रवीण दादा चला घरी, बाय बाय. सो गाईज, आता आम्ही निघालेत घरी जायला आणि ट्रॅफिक एवढी लागले ना, ती पण आमचीच इथे. यो दादा कंटाळला, सागर पण कंटाळला, ही पण, यो पण कंटाळला, आम्ही दोघ्या पण.
सगळ्यांना हाजरा लावायला जावा मागची मागची.
मागची तर कायच बोलू.
आपण आहे भाई कार्यक्रम.
सो येस गाईज, आता आम्ही बिझनेस जत्रावरून घरी आलेले आहेत. सगळ्यांनी खूप तिथे एन्जॉय देखील केलं आणि तिथे बघण्यासारखं, शिकण्यासारखं बरंच काही होतं. आणि येस, आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट्समध्ये सांगा कसं वाटलं. Bye bye.